सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
संक्रांतीनंतरही तीळ तीळ वाढली थंडी, कृष्णाकाठी दाट धुक्याची दुलाई. संक्रांत संपली की थंडी तीळ तीळ कमी होते असे म्हटले जाते. प्रत्यक्षात मात्र पलूस तालुक्यातील नागरिक थंडी तीळ तीळ वाढल्याने अजूनही हिवाळा अनुभवत आहेत. गेल्या 2 दिवसात पलूस तालुक्यासह कृष्णाकाठावरील थंडी वाढली असून आज पहाटेपासूनच धुक्याची दाट दुलाई पसरली आहे. याला कारण उत्तराखंडसह इतर राज्यात थंडी व धुक्याचा वाढलेला मुक्काम. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात थंडी कमी होत जाते, पण यावर्षी हवामानाचा नूरच पालटलेला दिसत आहे. गेल्या पंधरवड्यात सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाने फटका दिला. यानंतर थंडी गायब झाली होती. त्यानंतर पुन्हा थंडी पडू लागली. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वातावरणात पुन्हा बदलले. दाट धुक्याचा परिणाम येथेही झाला. सर्व जिल्ह्यात तापमानाचा पारा उतरला. वास्तविक हिवाळ्यालाही वातावरण बदलाचा फटका बसला. मोसमातील बहुतांश कालावधीत ढगाळ वातावरण होते. थंडी कमी होत असतानाच दाट धुक्याचा परिणाम स्थानिक हवामानावरही झाला. उत्तरेकडील राज्यात थंडीचे प्रमाण जास्त आहे. बहुतांश ठिकाणी दाट धुके पसरलेले आहे. याचा परिणाम जिल्ह्यात हवामानावर होत आहे. तर आणखी 4 दिवस थंडी राहील, 2 दिवस कडाका जाणवेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे.